बरेच जण एक प्रश्न घेऊन येतात, म्हणजे आमच्याकडे पैसा का टिकत नाही? पहिलं खरं कारण सांगू, तुम्हाला पैसा टिकवायचाच नाही आहे. तुम्हाला असं समोर ब्रँडेड शर्ट दिसला की तुम्ही हा विचारच करत नाही की हा माझ्यासाठी नेसेसरी आयटम आहे का लक्झरियस आयटम आहे. तुम्ही असं छानपैकी मॉलमध्ये शिरता आणि तो शर्ट घेऊन घरी येता आणि मग शांतपणे दुःख करता. दुःख केल्यानंतर तुम्हाला बरं वाटतं. तर म्हणून पहिलं कारण तुमच्याकडे पैसा टिकत नाही. आता तुमच्यापैकी काही जण असे असतील की नाही हो सर, आम्ही खूप प्रयत्न करतोय पैसा टिकवण्याचा, पण नाही टिकत आहे आमच्याकडे पैसा. मग त्या सगळ्या लोकांसाठी मी एक नक्की तुम्हाला स्टोरी सांगू शकेन. तर पैसा टिकवायसाठी एकदम सोपा मार्ग म्हणजे माझ्या आधीच्या रीलमध्ये मी जो सांगितला आहे तो काटेकोरपणाने वही पेन घ्या आणि तुमचे खर्च लिहा. त्याच्यानंतर तुमच्याकडे नक्की किती बाकी आहे ती लिहा आणि चेक करा तुमच्यामध्ये अनावश्यक खर्च करण्याची वृत्ती आहे का. जर ही वृत्ती असेल तर रात्री झोपताना शांतपणाने एका गादीवरती बसा, डोळ्यासमोर असं चित्र आणा की तुम्ही वारंवार खर्च करताय. मग एक चित्र पूर्णपणे पुसून टाका आणि तिथे डोळ्यासमोर चित्र आणायला सुरुवात करा की तुम्ही पैसा साठवताय. काही दिवस तुम्हाला असं वाटेल की गमतीशीर, अरे मी आज खर्च केला आणि परत मी रात्री तेच इमॅजिन करतोय. पण ह्या इमॅजिनेशनची पॉवर एवढी सुंदर असते की हळूहळू तुम्हाला लक्षात येईल की खर्च समोर आला की तुमचा ब्रेन विचार करायला लागेल, हा खर्च केला पाहिजे का, आणि तिथे तुमच्या खिशात पैसा दिसायला लागेल. दुसरा, पैसा मिळाला हातात की घरातली एखादी व्यक्ती तुमच्या नक्की अशी असते की जिच्या हातात पैसा टिकतो ती अजिबात खर्च करत नाही. सरळ पैसे उचला आणि त्या व्यक्तीच्या हातात द्यायला सुरुवात करा. आणि हे आपण जे त्याला Paytm, PhonePe, U P I I D सगळे जोडून ठेवलेत ना, तर एक अकाउंट असं ठेवा ज्याला काहीही जोडलेलं नाही आहे आणि त्याच्यात पैसा टाकायला सुरुवात करा. बघूया, नक्की पैसा टिकेल तुमच्याकडे.